ना कसल्या घोषणा, ना स्पीकरबाजी, ना सभामंडपावरून नेत्यांची भाषणे, तरीही कोल्हापुरात शनिवारी टीईटी अनिवार्य करण्याच्या निर्णयाविरोधात काढलेल्या मूक मोर्चातून शिक्षकांचा रोष उमटला. सुप्रीम कोर्टाने सरसकट टीईटी लागू करण्यासंबंधी दिलेल्या निर्णयाच्या विरोधात राज्य सरकारने तात्काळ पुनर्विचार याचिका दाखल करावी यासाठी हजारो शिक्षक रस्त्यावर उतरले. दसरा चौक ते जिल्हाधिकारी कार्यालयापर्यंत काढलेल्या या मोर्चाने शिक्षकांची एकजूट दाखवून दिली. कोल्हापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठाच्या वतीने शिक्षक आमदार जयंत आसगावकर यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या मूक मोर्चात शिक्षकांनी हातात फलक आणि बॅनर घेऊन शांततेत आपला निषेध नोंदवला. सुप्रीम कोर्टाच्या निर्णयामुळे शिक्षकांच्या नोकऱ्या धोक्यात येणार असल्याचं मत शिक्षकांनी व्यक्त केलं. राज्य सरकारने शिक्षकांच्या हिताचा विचार करून त्वरित पुनर्विचार याचिका दाखल करावी अशी प्रमुख मागणी यावेळी करण्यात आली.
सुप्रीम कोर्टामध्ये जो टीईटीचा निर्णय झाला त्याच्या विरोधात महाराष्ट्र शासनानं पुनर्विचार याचिका दाखल करणं गरजेचं होतं. त्या अनुषंगानं शासनानं आम्हाला एक ऑक्टोबरला आश्वासन दिलं होतं आणि त्यासाठी चार ऑक्टोबरचा राज्यभरचा मोर्चा स्थगित केला होता की सोळा ऑक्टोबरपर्यंत आम्ही याचिका दाखल करतोय, परंतु याबाबत कुठलीही कारवाई अद्याप शासनानं केली नाही. म्हणून त्या ठिकाणी जर बघितलं तर ही याचिका दाखल करावी या अनुषंगानं महाराष्ट्रभर मोर्चा आयोजित केले. त्याचाच एक भाग म्हणून कोल्हापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठाच्या वतीनं आज हा मोर्चा आयोजित केला आहे. यामध्ये प्राथमिक पासून ते उच्च शिक्षणापर्यंत सगळेच शिक्षक संघटना आणि त्यांचे कार्यकर्ते याच्यामध्ये समा म्हणजे सामील झालेले आहेत. भव्य असा मोर्चा आज आम्ही काढलेला आहे. या अनुषंगानं जर शासनानं कारवाई नाही केली तर येणाऱ्या चोवीस तारखेला राज्यभर शाळा बंद आंदोलन करणार आहोत.
सर्वोच्च न्यायालयानं जो निकाल दिलेला आहे, सर्व शिक्षकांना प्राथमिक माध्यमिकच्या टी ई टी लागू करावे. वास्तविक ही जी टी ई टी सुरू झाली त्याच्या अगोदर जे शिक्षक नोकरीला लागले होते त्या काळामध्ये ते शिक्षक डी एड बी एड ही शैक्षणिक पात्रता पात्र ठरून उत्तीर्ण होऊन ते नोकरीला लागले होते आणि त्या काळामध्ये टी ई टी सुरू नव्हती. अशा शिक्षकांना सुद्धा टी ई टी लागू करण्याचं धोरण जे उच्च न्यायालय आणि सर्वोच्च न्यायालयातून होत आहे, या विरोधातील आजचा हा कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील मोर्चा आहे. सुमारे साडेसोळा लाख शिक्षकांना यामुळे त्या ठिकाणी वेठीस धरलं जाणार आहे. जे शिक्षक डी एड आणि बी एड झालेले आहेत त्यांनी अनेक वर्षे अध्यापनाचं उत्कृष्ट काम केलेलं आहे. अशा शिक्षकांना टी ई टी लावणं म्हणजे त्या ठिकाणी त्यांच्या अध्यापनावर किंवा त्यांच्या शिक्षणावर शंका घेण्यासारखं आहे. म्हणूनच याबद्दलचा हा हजारो लोकांचा मोर्चा कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयावर आलेला आहे. शासनानं या गोष्टीची दखल घ्यावी, आपलं म्हणणं त्या ठिकाणी उच्च न्यायालय सर्वोच्च न्यायालयात सादर करावं आणि शिक्षकांच्यावर होऊ पाहिजे पाहत असलेला अन्याय दूर करावा, इतकीच या निमित्तानं आमची मागणी आहे.
अशाच ताज्या अपडेटसाठी महासत्ता न्यूजला सबस्क्राईब करा.